आणि त्या शंकेचं निरसन करावं अशी अनेक वर्षाची त्यांची जी परंपरा आहे, त्या पद्धतीनं ते आज आपल्या गडहिंग्लज तालुक्यामध्ये आलेले आहेत. या गडहिंग्लज तालुक्याच्या या बैठकीला उपस्थित या संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ, आपले ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुणराव डोंगळे, आज मुद्दाम एक्क्याऐंशीव्या वर्षी उपस्थित असलेले आमचे प्राध्यापक किसनराव कुराडे सर, व्यासपीठावर सर्व संचालक, संचालिका, बंधू भगिनी आणि मित्रांनो, मला वाटते आपल्या ज्या शंका आहेत या शंका अनेक वर्ष या दूध उत्पादकांच्या आहेत. माझी संचालक मंडळाला विनंती आहे की या शंका दूर व्हायच्या असतील, त्यांचं निरसन व्हायचं असेल तर यावर काहीतरी एक सायंटिफिक पद्धत काढली पाहिजे. आता ज्याचा उल्लेख काल मी कागलच्या भाषणामध्ये सुद्धा केला होता की गोकुळ हा जो ब्रँड आहे हा कोल्हापूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा, दूध उत्पादन करणाऱ्या बेरोजगारांचा हे कष्टाचं आणि घामाचं हे गोकुळ हे प्रतीक आहे. आणि याचा उल्लेख करताना मी म्हणालो होतो की हजारो आमच्या माता भगिनी पहाटेपासून या शेणामुदात हात घालून काम करतात. जनावरांच्या धारा काढणं, आपल्या संसाराला मदत व्हावी म्हणून अतिशय दुधाची बचत करणं, दूध संस्थेला घालणं आणि आपल्या संसाराला कसा उपयोग होईल याची दुय्यम नव्हे तर एक नंबरचा व्यवसाय. आमचा संबंध काय की एकदा कर्ज द्यायचं आणि कर्ज फेडायचं एवढाच. परंतु दूध उत्पादकांचा सकाळी एकदा दूध घालायचं आणि संध्याकाळी एकदा दूध घालायचं, म्हणजे दिवसातून दोन वेळा, महिन्यातून साठ वेळा आणि वर्षातून सातशे वीस वेळा या दूध उत्पादकाचा संबंध या दूध संघाशी येतो. आणि मग गाडी वेळेवर न येणं, त्यामध्ये दूध संघाचं वासाचं दूध येणं, काय भेसळ होणं, मग हे सांगितल्याप्रमाणे वाहतूकदारांना काहीतरी भानगडी करणं, या सगळ्या गोष्टीच्या तक्रारीची निर्गत आपल्याला करायची असेल तर संचालक मंडळाने कठोरपणानं पावलं उचलण्याची आवश्यकता आहे.
आता वासाचं दूध आणि दुय्यम दर्जाचं दूध हा एक कळीचा मुद्दा अनेक वर्ष राहिलेला आहे. आता मी मगाशी संचालक मंडळाला विचारत होतो, आपल्याकडे एवढ्या टेक्नॉलॉजी झाल्या तर ही सातत्यानं मनामध्ये लोकांच्या शंका काय येते? त्यांच्या मनामध्ये ही शंका आहे की तुम्ही दूध वासाचं काढता आणि तुम्ही विकता आणि त्याच्यावर पैसे मिळवता. तुमचं म्हणणं आहे की आम्ही दूध विकत नाही, आम्ही दुधाचा नाश करतो. आता माझं काय म्हणणं आहे की यामध्ये मगाशी एका संस्थेवाल्याने सांगितलं की आम्ही दूध एस एन एफ काढतो, फॅट काढतो, त्यावेळेला चांगलं असतंय आणि संघात गेल्यानंतर ते बिघडते. हे आम्हाला कळत का नाही, आम्हाला समजत का नाही? आणि म्हणून मी त्यांना विनंती केली की इंडी फॉस मशीन म्हणून आता पाच लाख रुपयाचं मशीन आलेलं आहे. यामध्ये यामध्ये प्रोटीन, पाणी भेसळ, साखर, इतर भेसळ सगळं कळतंय. आता तुम्ही एक लक्षात घ्या, जे प्रामाणिकपणाने करतात त्याबद्दल मला म्हणायचं नाही, तर गावात एक एक चॅप्टर अशी असतात की म्हस व्याली की पाचव्या दिवशी दूध घालतात. तुम्हाला माहिती असते, तर बोलायचं कुठं, हत्तीला वडाळ कोण म्हणायचं. आणि म्हणून आपल्या सुद्धा दूध उत्पादकांच्यावर लक्ष आपल्याला असण्याची आवश्यकता आहे. फक्त संघामध्येच होत आहे. आता संघ आहे जवळजवळ वीस लाख लिटरचा, तुमचं दूध त्यांचं काय होणार आहे? तर माझं काय मत आहे, यांनी हे मशीन जास्त, आता तुम्ही इन्कम टॅक्स भरताय ना, इथं पण तुम्ही आता जास्तीत जास्त मशीन घ्या, दूध जास्त कधी वासाचं निघेल त्याला ताबडतोबीनं सुपरवायझर काय करतात, त्यांनी जाऊन बघायला होते, सुपरवायझरला त्याला जबाबदार आहे असं माझं मत आहे. ज्याचं वासाचं दूध आहे त्याला लगेच दुसऱ्या जाऊन भेटायचं त्याला आणि सांगायचं तुझं एवढं एवढं दूध आलंय, काय भानगड आहे बघ म्हणून. तर मला वाटतंय ह्या शंका दूर होतील आणि सातत्यानं हा प्रश्न निघा निकाली निघायचा असेल तर त्या दूध उत्पादकाची, त्या दूध संस्थेची मनातली शंका दूर करणं हे त्याला उत्तर आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे संचालक मंडळाला, याबद्दल कठोर आपण काहीतरी नियम करा आणि ताबडतोबीने याची अंमलबजावणी ते सुरू करा. त्यानंतर दूध वाहतूकदार काय भानगडी करतात त्याला काढून टाका लगेच, त्याला ठेवूच नका, लगेच सापडल्याबरोबर, कारण तो पाणी घालणार आणि येणार गोकुळवर आणि त्या संस्थेचं नुकसान होणार. म्हणून माझं मत आहे अशा कठोर उपाय आपण केल्याशिवाय काही उपयोग नाही. आणि सगळ्यात जास्त मोठी जबाबदारी ही सुपरवायझरांची आहे, त्यांनी या सगळीकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. या गाडीवर जीपीएस किंवा सीसीटीव्ही कॅमेरा बसवता येतील का नाही? बसवा ना. त्या उत्पादकाचं जो वाहतूकदार आहे त्याला सांगा आम्ही थोडं पैसे देतो संघ, तू थोडं घाल आणि बसव, जर थोडं दर पाच पैसे वाढवून द्या त्याला. परंतु हे केल्याशिवाय लोकांच्या मनातल्या शंका आणि दूध उत्पादकांची संख्या या शंका बंद होणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे की आपलं गडहिंग्लज आणि चंदगड आणि आजरा यामध्ये म्हशीचं दुधाचं प्रमाण जास्त आहे. याबद्दल मी मनपूर्वक तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो. आता जवळजवळ वीस लाखाच्या वर आपल्या गोकुळच्या विक्रीची आज शक्यता आहे, परंतु आमचं दूध संकलन हे पंधरा लाख सोळा लाखाच्या आत आहे. आता तीन चार लाख लाख लिटर म्हशीचं दूध हे आता आम्ही कमी पडायला लागलेलं आहे. आणि म्हणून मी मागाशी मागे सांगितलं होतं की आपल्या जिल्ह्यातले पाच लाख दूध उत्पादक आहेत, त्यांनी एक एक जरी म्हस घेतली तर किती म्हशी झाल्या? पाच लाख. दहा लिटर झालं किती दूध? पन्नास लाख. आणि आणखी एक संघ काढायला पाहिजे आपल्याला. मी म्हणतो अडीच लाख म्हशी, मी म्हणतो एक लाख म्हशी. आणि म्हणून यासाठी काल सुपरवायझरासाठी लाडका सुपरवायझर स्पर्धा मी केलेली आहे. आता त्यांना टार्गेट द्यायचं आहे दोन महिन्यामध्ये. आता तारीख तारीख डिक्लेअर करा. यांनी या उत्पादकांना तयार करायचं कर्ज द्यायची जबाबदारी जिल्हा मध्यवर्ती बँकेची आहे. बिनव्याजी आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळात बिनव्याजी आहे, पन्नास हजार रुपये गोकुळची सबसिडी आहे, येणाऱ्या जनरल पाटील दहा हजार जिल्हा मध्यवर्ती बँक देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. म्हणजे साठ हजार सबसिडी. हे कशासाठी? म्हशीच्या दुधाशिवाय गोकुळ हा देशातला एक नंबरचा ब्रँड होणार नाही. अमूलचं दूध म्हशीचं हे मुंबईत चाललं नाही. आपल्या जिल्ह्याच्या मातीला आणि पाणीला जी चव आहे ते देशात कुठेही नाही. ही शाहू महाराजांची देणगी आहे. तुम्हाला अनेक मी उदाहरणं सांगितले अनेक वेळा की मुंबईमध्ये वितरक मला सांगायचे, साहेब लहान मुलाला दोन पिशव्या दिल्या, एक गोकुळची दुसरी, तर दुसरी तो काढून फेकतोय, गोकुळची तोंडाला लावतोय. खापरीसाठी साय लागते बायकांना, कशी खापरीसाठी. आणि त्यामुळं आपण दर्जेदार दूध तयार करणं आणि म्हशीचं करणं हे सगळ्यात मोठं आहे. आणि म्हणून हा ब्रँड हा देशातला जर एक नंबर व्हायचा असेल तर आपल्याला या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि हा ब्रँड होण्यासाठी आपल्या राज्यातील, आपल्या जिल्ह्यातील सगळ्या शेतकऱ्यांनी आणि शेतमजुरांनी आणि विशेषतः माझ्या माता भगिनींनी अनेक खस्ता खाल्लेल्या आहेत, पोटाला चिमटा लावलेला आहे आणि या दूध संघाला वाढवलेला आहे. आणि म्हणून या दूध संघाची शान आपल्याला वाढवायची असेल तर आपल्याला हे काम करावं लागेल.
परवा आमचे गोकुळचे संचालक हे गुजरातला गेले होते आणि दोन गोष्टी त्यांनी सांगितल्या. आता मुरा आणि मेहसाणा आपण म्हशी घेतल्या की गाभण जात नाही ही फार मोठी तक्रार आहे, त्यामुळे ते घेत नाही. आता गाभण झाल्यामध्ये कुठलीही अडचण नाही. जशी माणसामध्ये I V F यंत्र म्हणजे टेक्नॉलॉजी आली तशी आता जनावरांमध्ये आलेली आहे. ती गाभण गेली की रेडीच होती, अशी यंत्रणा आता त्यांनी बघून आलेली आहे. आणि दुसरं, जनावरांच्या चाऱ्यासाठी फार मोठा शोध त्या अमूलने लावलेला आहे. मला वाटतं तो जर आपण करू शकलो तर गवत कापायला जायची गरजच नाही, तेवढा समोर टाकलं की बास, असं नवीन नवीन सगळं आलेलं आहे. म्हणून माझं मत आहे की गोव्याला गुजरातला गेली आणि हे अभ्यास करून आली त्याबद्दल अभिनंदन, परंतु गोव्याला का गेली हा मला प्रश्न पडला होता. कारण काल त्यांनी सांगितलं आम्ही आमच्या पैशानं जाऊन आम्ही जरा मुख्यमंत्र्यांना भेटलो आलो. म्हटलं बरं ठीक आहे, आपण काय तो मुद्दा वाढवला तर. परंतु आपल्याला चार गोष्टीला दूध संघाला तोंड द्यावं लागते. कारण वासाच्या दुधावर आम्ही गेल्या वेळी निवडणूक लढवलेली आहे, शंभर होतात आमच्याबरोबर. हा वासाचं दूध, दुय्यम दर्जाचं दूध, त्यानंतर आपल्या मनामध्ये असलेल्या ज्या शंका आहेत त्यामध्ये या दोन तीन शंकेचं निरसन होणं फार महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतंय की सुपरवायझरची फार मोठी जबाबदारी आहे, त्यांनी संस्थाला भेट देणं, त्यांच्या मनातील शंका दूर करणं. आणि दुसरी एक अडचण आहे की पशुखाद्य. आता काल आमच्या तालुक्यातले लोक उठले, अमुक अमुक कंपनीचं पशुखाद्य चांगलं आहे तुमच्यापेक्षा असं सांगितलं. आता मी यांना काय सांगितलं, तुम्ही आता ते पशुखाद्य आणा आणि कुठलं असेल पशुखाद्य आणा, गोकुळमध्ये एक शेड मारा आणि आणून जनावर ठेवा आणि त्याला ते पशुखाद्य घालून कोण दूध चांगलं देते, कुठली खाद्य हे दाखवा लोकांना. आपल्या पशुखाद्याबद्दल लोकांच्या संशय असता कामा नये. आता सेक्रेटरी जास्त कमिशन घेतात आणि जे पशुखाद्य घेतात हा भाग वेगळा आहे, परंतु त्यात आपण असं उत्तर देताना आपलं पशुखाद्य सुद्धा चांगलं पाहिजे, सिद्ध करून दाखवलं पाहिजे. म्हणून पशुखाद्याबद्दल त्या लोकांची शंका गेली पाहिजे, वासाच्या दुधात त्यांनी कमी दर्जाच्या दुधाची शंका कमी झाली पाहिजे. आणि या लोकांमध्ये संस्था ज्या आहेत त्या संस्थेला वास्तविक ज्यावेळेस कमी दर्जाचं म्हणजे वासाचं दूध काढलं जात आहे तर संघाला त्या संस्थेला सगळ्यांचे पैसे द्यावे लागतात, ठीक आहे, पैसे दूध थांबून चालत नाही. परंतु जो शेतकरी असतो उत्पादक त्याचं काय नेमकं त्यावेळा कळत नाही आणि म्हणून या कळण्यासाठी या टेक्नॉलॉजीचा वापर केला पाहिजे. आणि गेल्या चार वर्षामध्ये दोन रुपये वाढ देऊ असं मी निवडणुकीच्या वेळा सांगितलं होतं. बारा रुपये म्हशीला आणि सहा रुपये गाईला जास्त लिटरला पैसे देण्याचं काम या संचालक मंडळाने केलेलं आहे. अतिशय चांगलं काम केलेलं आहे. नफ्यामध्ये यावर्षी तरी इतका नफा केलेला आहे की इतिहासात कधी झाला नाही. आणखी पारदर्शीपणानं चांगल्या पद्धतीने जर काम केलं तर दोन रुपये म्हशीला आणि गाईला दोन रुपये जादा हे दर देऊ शकतात. तसा निर्णय लवकरात लवकर घ्यावा. काय परवडत नाही घ्या, मी म्हणतो म्हणून घेऊ नका. खरं जास्तीत जास्त दर द्या आणि दर जास्त मिळाला तरच तुम्हाला दूध येईल, एवढी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. तुमच्या सगळ्यांच्या मनातल्या शंका गेल्या असं काही मी मानत नाही, परंतु जास्तीत जास्त निराकरण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. काही काही तुमच्या तालुक्यातलं राजकारण सुद्धा इथं थोडं बघायला मला मिळालं, काही काही चर्चा उपचर्चा झाल्या, ते सगळं विसरून जाऊ. गोकुळ हा मोठा कसा होईल, हा देशात एक नंबरचा ब्रँड कसा होईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावेत अशी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि सुपरवायझरांच्या बद्दल मात्र तुम्ही कठोरपणानं त्यांच्यावर नियंत्रण ठेवा, त्यांना म्हशीच्या त्यांना पडदा लावा आणि किमान या दोन तीन महिन्यामध्ये एक लाख म्हशी येतील अशा पद्धतीनं काम करा, एवढी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि या मीटिंगला सर्वजण उपस्थित झाल्याबद्दल मी मनपूर्वक आपले आभार मानतो. ते आभार मानतीलच, परंतु या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून तुमचे आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.